नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी नोकरदार वर्गांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खरं तर सध्या सणासुदीचा हंगाम चालू आहे. नवरात्र उत्सवाच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण देशभर उत्साहाचे वातावरण आहे. तसेच पुढल्या महिन्यामध्ये दिवाळीचा सण साजरा होणार आहे. दरवर्षी दिवाळीच्या सणाला केंद्रातील सरकारकडून तसेच राज्यातील सरकारकडून कर्मचाऱ्यांना बोनस दिला जातो. नुकत्याच काही दिवसांपूर्वी रेल्वे कर्मचाऱ्यांना देखील बोनस हा मिळालेला आहे. अंगणवाडी सेविकांना आणि मदतनीस यांना देखील बोनस देण्याची घोषणा करण्यात आली. याशिवाय राज्य सरकारकडून दरवर्षी विविध सण उत्सवाच्या निमित्ताने सरकारी कर्मचाऱ्यांना बिगरव्याजी सण अग्रीम हे दिले जाते. ऑक्टोबर महिन्यात दिवाळीचा सण साजरा होणार असल्याने यंदाही या संदर्भात चर्चांना वेग आला आहे. दिवाळी, रमजान, आंबेडकर जयंती आदी सणांच्या निमित्ताने कर्मचाऱ्यांना अग्रीम हा दिला जातो, ज्यामुळे सणासुदीच्या काळातील आवश्यक खर्च भागवण्यास मोठी मदत होते. सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना सण अग्रीम म्हणून 12,500 रुपये दिले जातात. ही रक्कम पुढील 10 महिन्यात दरमहा 1250 रुपये अशा समान हप्त्यामध्ये कर्मचाऱ्यांच्या वेतनातून वसूल केली जाते. अग्रीम रक्कम ही पूर्णपणे व्याजमुक्त असल्याने कर्मचाऱ्यांना याचा थेट फायदा होतो. यामुळे या सुविधेकडे अनेक कर्मचारी सणासुदीच्या काळातील दिलासा म्हणून पाहतात. मात्र वाढत्या महागाईच्या पार्श्वभूमीवर सध्याची 12,500 रुपयांची रक्कम अपुरी असल्याचे कर्मचाऱ्यांचे म्हणणे आहे. दिवाळी हा मोठा सण असून त्यासाठी लागणारा खर्च वाढलेले आहे. त्यामुळे अग्रिमाची रक्कम किमान 20,000 रुपये करण्यात यावी, अशी मागणी विविध कर्मचारी संघटनांकडून सातत्याने केली जात आहे. या मागणीसंदर्भात कर्मचारी संघटनांनी राज्याचे मुख्यमंत्री सुद्धा यांना सुद्धा निवेदन दिले. आगामी दिवाळीच्या पार्श्वभूमीवर याबाबत तातडीने निर्णय घेण्यात यावा, असे संघटनांचं म्हणणं आहे. नक्कीच या मागणीप्रमाणे निर्णय घेतला तर कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. पण अद्याप राज्य शासनाने याबाबत अधिकृत भूमिका स्पष्ट केली नाही. त्यामुळे आता या संदर्भात नेमका काय निर्णय घेतला जातो हे पाहण्यासारखे ठरणार आहे. पण जर कर्मचारी संघटनांची मागणी मान्य झाली तर दिवाळीपूर्वीच कर्मचाऱ्यांच्या खात्यामध्ये वाढीव अग्रिम हे जमा होऊ शकते. कर्मचाऱ्यांना महागाईच्या काळात दिलासा देण्यासाठी सण अग्रिम वाढवणे गरजेचे असल्याचे कर्मचारी संघटनाचं मत आहे. यंदाची दिवाळी ही सरकारच्या निर्णयांवर अवलंबून असल्याचे दिसत आहे.
आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.